उद्धार हा तुझा अरे मी कोण करणार उद्धार मग कोण करणार उद्धार उद्धार तर परमेश्वर करणार तुला काय मी दूध खोळा वाटलो सध्या त्या सावळ्याचा सा कसा उद्धार केलास त्याला कसं मंत्र दिलास तसा मला बी मंत्र दे म्हणजे मी पण जाई सारखा तुला अरे त्या सावळ्याला स्वर्गात त्याला हाच माझा महामूर्खपणा ठरला पण मी म्हणतो सावळ्याने असं सा केलं तरी काय काय केलं इंद्राच्या महाली केला रंबेचा अपमान केला इंद्राचाही अपमान केला अरे माझा नाक कापलं त्यानं ना, नाक अ बर सावळ्याने जो काही गोंधळ ना तो मी करणार नाही तू फक्त बोल मी काय करू नाही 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 या सावळ्या प्रकरणामुळे इंद्रानी स्वर्गामध्ये पुरुष मानवास येण्यास मज्जाव केलाय अरे पण बुवा पुरुषाला मज्जा केलाय ना तर नाही ना मला बाई म्हणून की तिकडे अरे बा अरे मी बाईपेक्षा काही कमीच चिक नाही बाई मग मी सांगेन तसं वागावं लागेल नक्कीच तू म्हणशील म्हणत नमस्कार बुवा माझ असं काय झालं माझं अंग ती जण जण झाल्याचं काय वाटत मला होणारच बघू मी कशाला अरिशांत पा बोवा ए बोवा बोल आपण सारखं कधी रे जायचं उद्या उद्या आ का नाही आता नाही अरे तुला त्याची सवय व्हायला पाहिजे ना म्हणून उद्या संध्याकाळी उद्या सांगच्याला नक्की नक्की पार आज माझ्या चलन चक्की नाही शेवटचा दिसे बुवा तुझी करू पारावरच बर निघाता येतो मी माझं नाही असच होतं ए माही बघितलं नाही माझा मी का तुझ्या माई बघतो ना कसं मी नाव पहिलं पण काही चाललंय काय थोडस हा आणि तुम्ही कशाला असता माझा गिरायक येतो नेहमीच गाडी करायचं पैलवान घ्या की दाढी करून आज की नाही शेवटचा दिस आहे माझ्या सलूनचा हे सदा बाई अगं हजामातीचा धंदा सोडून वारीला निघालीच वाटत मी कुठे चालले पण तुमचा हात कुठे चाललाय पहिलवान आज की नाही निम्या पश्चात दाढी आणि हजामात करून देणार देणारे पहिलवान या ना बसा ना अगं बाईच्या हातून भादरून घ्यायला यायला लागले का मला तालवीत पोरा हसते आल तुमच्या बाई माझ गिराय गेलं फिदी फिदी ए बाळा करू का तुझी हजामात बसतो का मांडीवर का र नको अरे तू इथं हजामत करशील पण घरी गेल्यावर ह्याचं बाप बिलपाणी करील काय हम्म

मावळ ना आली काय तुझी कोण खपलं गावाकड तुमचीच मावळ ना हाय मागील माझी माळाखी माझी मावळ घोळली दिस नाही हा माझी कोणीच मावळं नाशी एवढ्या अशा चेहऱ्याची नाही नाही चेहरा ओळखीचं वाटू लागलाय कुठं र पाहिलाय आहे फुटिंग मध्ये एक आहे सलून सद्याची बहिला आहे का काका काका सद्याच काही बरं वाईट झालं काका तीन चार दिस झाले कुठं दिसलाच नाही <laughs> जाऊन देत आता कशाला रडती अगं <laughs> कुठल्या येणाऱ्या माणसाला जायचंच आहे शेवटी कसं आहे ना <laughs> माणसाचं आयुष्य म्हणजे माणसाचं आयुष्य म्हणजे माणसाचं आयुष्य म्हणजे पडका असत फुटायच का तरी असू असुती असूती आवड अरे गेलेला बो आता काही परत यायचं नाही मी सदा हाय सध्या हे बघ बो आणि माझं असं काय झालं तुमच्या बुवा ना ह्याची केली बाई आणि सांगता गेला पळून आता ह्याच काय करायचं ते सांगा तुम्ही आता याचं आपण काय अरे आपण काय करणार याच आता असं झाल्यावर काय करते आपल्याला कुठं अनुभव आहे आपल्याला काय माहिती याला मी कसं नेसून गेला लुकडं नेसून आलाय हो मी सावड्या अरे गावात आता कोणी बी माझ्याकडून हा चमत करून घेईल असं झालंय रे कमून जो जो तो म्हणतोय बाईकडून कोण बाथरूम घेईल अरे एक वेळ बाईकडून तरी बाथरूम घेतील रे तुझं कस माझ्या लक्षात आलेलं आहे आपण दोघही आता समस्येत सापडलोय रे आपण असं करू कसं आपण का नाही शोध मोहीम काढू तू असं कर तू बुवाला शोध मी माझ्याकने गाढवाला शोध तू तूला इकडे गंग्या सखरी जाणे गंग्याला ए गाडवा हे माझ्या मु ओ हे माझ्या गाडवा माझ्या मुवा हे माझ्या गाडवा गाढवाल ए गाढवा काय ते बुवाला गाडव का म्हणतीय <imit> गाढवाच नाव बुवा असल अरे मग गाडव बुवा म्हणायचं का बुवा गाडव म्हणायचं हे अरे बाया माणसानं उतारावर असं बस जाऊन काय चालेल भांगड तुमच्या झाडाच्या माग बसून बस आहे तुम्ही काय आमच्या का रे शिपूर हो अरे तुझी पाठ सोडायची नाही असा हुकुम आहे आम्हाला तुम्ही स्वतः आहे कोणाला कोणाला म्हणजे माझ्या पोराला शोधतोय मी काय रे हा तुझं पोरग काय तरी कसं म्हणजे एकदम राजबिंडा पान उंची माझ्या कमरे एवढा बसन पण लांबी ना चार पाच फूट भरल भरदार छाती आणि असा मंग असाय होय तू वर गा त्याव गेलाय ते मी त्याची बरोबर तुझ्या पोराचं नाव सांग बर गाढाव गाढाव आहेस तू और नाव ठेवायच्या आधीचार म्हणून तो बोपलो शोधू लागलो ना हा? आता आम्ही शोधतो त्यांना तुम्ही बसा याच्यावर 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 <laughs> चला <laughs> आता काय म्हणावं या सावळ्याला पोरगा लग्नाला आला तरी त्याचं नाव ठेवलं नाही आणि त्या राजाच्या जावयाला तो गाडो बुवा म्हणतोय अहो असं अळ्याकडे नजर लावून काय बसलायचा भाकर तुकडा घ्या गिळून आणि नी जागू मान उद्या बघू काय करायचं आहे ते गंगे उद्या पाहायला मी काही जिथं राहत नाही फुकाट त्या गाढवाचं ऐकून म्या माझं मरण वडवून घेतलंय आहे अगं भी तीनं माझ्या पोटात डच म्हणायला ग पर पारसाकडे जाऊन मोकळे होऊन या म्हणजे बरं वाटत की इथं बसून प्रश्न सुटणार आहे का तुमचा तसंच करतो म्हणलेलं ते काय ज्याच्या अंगी नाना कळा त्याच्या पोटी सदा कळा कोणत्या संत म्हणलंय का माझ्या पोटात भीतीनं डसमळतय मडक फुटन का अर्ध हवा एकदा मोकळाहून आलो म्हणजे बरं वाटन रे कुठ गेले देवा देवा द्यावा द्यावा आयो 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 बाबा हो, तरी जाऊ द्या का नाही पळून नाही चालू कुठं लगेच येतो जाऊन मोकळा होऊन हे काय नाही बाबा आमची नोकरी जाईल अरे काय येडे काय रे तुम्ही काही ह्याला जात नाही का कधी काही लागतच नाही तुम्हाला असं नका करू अर केवढ सुख असतो माहितीये का तुम्हाला ए बाबा अरे तू पळाला तर तुझं होईल आम्हाला फाशी लागल त्याच काय तुम्ही ऐकणारच नाहीत का मला जाऊ देणार नाहीत का एक काम करे बाबा हे धर चला माझ्या संग दोघ तू पाणी वत तू पाहात बस आ, अरे आ,